शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. पीक विम्याकडे दुर्लक्ष नको, शरद पवार. आजच्या राज्यकर्त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था राहिली नाही. खाणाऱ्याचा जरूर विचार केला पाहिजे, परंतु पिकवणाऱ्याने पिकवलेच नाही तर खाणार काय? शरद पवार यांचा सरकारला सवाल. तुपकर यांचे आंदोलन दडपले. बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी दडपशाहीचा निषेध. गरिबीबाहेर पंचवीस कोटी लोक, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सोलापुरात पंधरा हजार कामगारांना वाटले घरे. भेंडी दोन हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल. राज्यात भेंडी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी करा, राजू शेट्टी. मध्य महाराष्ट्रात गारठा कायम राहणार. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे मध्य महाराष्ट्रात गारठा वाढला आहे. गोंदिया जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांचे तीनशे सोळा कोटी थकले. नाफेडच्या तूर खरेदीस अल्प प्रतिसाद. राज्यातील केंद्रावर केवळ दोन हजार एकशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची नोंदणी. बांबू संशोधनासाठी केंद्र सरकार हजार कोटी देणार, पाशा पटेल. राज्याकडून बांबू औद्योगिक धोरणावर काम सुरू. जगाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याची वेळ आली आहे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. सी सी आयची तेलंगणातच सोळा लाख कापूस गाठींची खरेदी. महाराष्ट्रात फक्त एक लाख गाठींना मिळाला हमीभाव. पणनने निश्चित केलेली तीस कापूस खरेदी केंद्रे सी सी आयकडून करणार सुरू. निवडणुकीसह इतर कारणांमुळे कापूस खरेदीस विलंब. राज्यात तेवीस हजार नव्या शेततळ्यांना मंजुरी. मागेल त्याला शेततळे धोरणावर सकारात्मक परिणाम. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही आजच्या ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्यांचा समावेश व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याच्याही ठळक बातम्या सामील केल्या जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.